नमस्कार मैत्रिणींनो, मेजवानी बाय सविता किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बटर चिकन करणार आहोत. चला तर मग इथे मी काय काय साहित्य घेतलेले आहेत बघूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे, बोनलेस चिकन घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर यामध्ये मी 2 ते 3 चम्मच दही टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेऊया, आलं लसूण पेस्ट, कस्तुरी मेथी वापरलेली इथे मी आणि लाल तिखट पावडर. हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. 15 ते 20 मिनिटं आपण हे साईडला ठेवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर, बटर, 2 वेलची, 1 पत्रीफूल घेतलेला आहे, लसूण आहे, बेडगी मिरची, कस्तुरी मेथी, मीठ, 8 ते 10 काजू घेतलेले आहे, गरम मसाला. चला तर मग आपण हे सगळं आता भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे 1 चमचा. वेलची आणि पत्रीफूल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा टाकून घेऊयात. इथे मी 2 कांदे घेतलेले आहे मीडियम साईजचे. हलवून घेऊयात आपण. कांदा आपला थोडा शिजत आला की यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. हे पण मीडियम साईजचे 2 टोमॅटोचा वापर केलेला आहे. नंतर यामध्ये 7 ते 8 पाकळ्या लसूण टाकूयात, काजू टाकूयात, पुन्हा एकदा हलवून घेऊयात. मीठ टाकून घेऊयात. इथे 1 चमचा बेडगी मिरचीचा घेतलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. नंतर आपण यामध्ये 1 कप पाणी टाकून झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं शिजवून घेणार आहोत.
आपला मसाला शिजून झालेला आहे. आता आपण हा गार करण्यासाठी साईडला ठेवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण चिकन फ्राय करून घेऊयात, शिजवून घेऊयात. त्यासाठी ते मी पॅन घेतलेला आहे. आपला पॅन तापलेला आहे, त्यासाठी 1 चमचा तेल टाकलेला आहे. आणि बटर चिकन म्हटल्यावरती बटरचा आपण जास्त वापर करणार आहोत. त्यामध्ये बटर टाकून घेऊयात. नंतर जे चिकन आपण मसाले लावून ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घेऊयात. व्यवस्थितपणे हलवून घेऊयात. नंतर झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहेत अगोदर. इथे मी थोडा गॅस फास्टच केलेला आहे आणि आपल्याला सारखं हलवून घ्यायचं आहे मध्ये मध्ये. चिकनला जे पाणी सुटलं आहे त्यामध्येच आपण चिकन शिजवून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला 2 ते 3 वेळा सारखं हलवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊयात. आपल्या चिकनमधलं पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे. आपण हलवून घेऊयात चिकनला व्यवस्थितपणे. आपलं चिकन शिजून तयार झालेलं आहे अशा प्रकारे. चला तर आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत आपण वाटप करून घेणार आहोत. आपले मसाले गार झालेले आहे. वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक पेस्ट तयार करायची आहे तुम्हाला. त्यासोबतच इथे मी कढई तापत ठेवलेली होती, त्यामध्ये 1 चमचा तेल ओतून घेतलेलं आहे. बटर टाकून घेऊया. जो मसाला आपण वाटून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घेणार आहोत.
मसाले खाली लागू नये म्हणून आपण एकसारखा हलवून घेऊयात. चिकन टाकून घेऊयात. हे थोडं ग्रेव्ही खूप घट्ट वाटते आहे, त्यासाठी इथे मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आपण. पुन्हा एकदा हलवून घेऊयात. नंतर यामध्ये मी अमूलची फ्रेश क्रीम 2 चमचे टाकलेली आहे, तेही हलवून घेऊयात. नंतर यामध्ये आपण गरम मसाला 1 चमचा आणि कस्तुरी मेथी टाकलेली आहे, तेही हलवून घेऊयात. 1 चमचा टोमॅटो सॉसचा वापर केलेला आहे तुम्ही. आता आपण याला जरा उकळी येईपर्यंत वाट पाहूयात. बटर चिकनला उकळी आलेली आहे. नंतर यावरती झाकण ठेवून आपण 5 ते 7 मिनिटं शिजवून घेणार आहोत स्लो गॅसवरती. मध्ये मध्ये तुम्हाला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला खाली लागणार नाही. चला तर मग आपलं हे बटर चिकन तयार झालेलं आहे. हलवून घेऊया परत एकदा.
आता आपण काढून घेणार आहोत. बघू शकता, आपलं बटर चिकन तयार झालेलं आहे. तर चला, तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. भेटूया आणखी.